मित्रांनो, जीवन जगत असताना जीवनाकडे बघण्याचे, जीवनासोबत डील करण्याचे दोन आस्पेक्ट असतात. एक असतो तो जुगाऱ्यासारखा, जो कमकुवत जीवनाशी संबंधित आहे, आणि दुसरा असतो तो खेळाडूसारखा, तो एका मजबूत जीवनशैलीशी संबंधित आहे. जुगाऱ्यासारखा असा की जुगारी ज्यावेळी जुगार लावतो आणि हारतो, त्यावेळी हरल्यानंतर त्याचा खिसा आणि त्याची मनस्थिती दोन्ही डळमळीत झालेलं असतं. परंतु खेळाडू मात्र खेळामध्ये जरी हारला तरी त्याची तात्कालिक नाराजी वगळता अन्य मोठं नुकसान सोडाच, त्याला त्या खेळात सहभागी झाल्याचा एक मनस्वी आनंद असतो आणि त्याच्या सहभागाची नोंद असते, त्याचा एक आनंदही त्याच्यासोबत असतो. मित्रांनो, ह्या दोन आस्पेक्टच्या आधारे मला फक्त एवढंच म्हणता येईल की आपण जीवनामध्ये जे काही भावनांची आपण गुंतवणूक करतो किंवा अगदी आपले काही नियोजन ठरवलेलं असतं, ह्या बाबतीत जर आपण खेळाडू वृत्तीनं जगलो तर भले अपयश असो किंवा एखाद्या आपल्या नियोजनासाठी लागणारा विलंब, दोन्ही वेळेला आपण सहभागी झाल्याच्या आनंदासह समाधानी असतो. धन्यवाद मित्रांनो.